त्या शीख धर्माने बाबासाहेब आंबेडकरांना जमीन दिली, देऊ केली नाही, दिली की तुम्ही शीख धर्म स्वीकारा, ही जमीन तुमच्या नावे आम्ही करून टाकतो. आजही त्या जमिनीवर खालसा नावाचं कॉलेज मुंबईच्या माटुंग्यामध्ये उभं आहे, खालसा कॉलेज. हे खालसा कॉलेज बाबासाहेबांना देऊन टाकलं की बाबासाहेब, तुम्हाला काय हवं? तुमच्या लोकांसाठी शिक्षण हवं ना, हे घ्या, आम्ही तुम्हाला शिक्षणासाठी कॉलेज उघडून देतो. जमिनी दिल्या. सोन्याच्या रथातून बाबासाहेब आंबेडकरांची मिरवणूक काढण्याचं ठरवलं. एवढे पैसे जमिनी देऊ केले असतानाही बाबासाहेबांनी शीख धर्म स्वीकारला नाही, ख्रिश्चन धर्म स्वीकारला नाही आणि बौद्ध धर्म ज्याने काही एक रुपयाही देऊ केला नाही, पण देण्यासाठी कोणीतरी उपलब्ध तर पाहिजे. ज्याने एक रुपयाही देऊ केला नाही आणि जो धर्म या देशातून लोप पावलाय, तो लोप पावलेला धर्म बाबासाहेबांनी पुनर्जीवित करायचा निर्णय घेतला, पण प्रस्थापित धर्म स्वीकारले नाही. याचं कारण काय? कारण त्या प्रस्थापित धर्मांमध्ये आजही जाती आहेत. सिखांमध्ये जर तुम्ही गेला असता तर तुम्हाला रविदासिया शीख म्हणून उपाधी मिळाली असती. कदाचित रविदासिया शीख नसते तर आंबेडकरी शीख म्हणूनही सांगितलं असतं. रविदासिया शीख, मजहबी शीख असे वेगवेगळे जाती त्या शीख धर्मातही आहेत. ख्रिश्चन धर्मामध्ये कॅथलिक ख्रिश्चन्स आहेत, प्रोटेस्टंट ख्रिश्चन आहेत आणि जे अनुसूचित किंवा अस्पृश्य जातीतली लोक ख्रिश्चन झाली त्यांच्यासाठी आता एक नवीन ख्रिश्चन धर्मामध्ये उपाधी आहे, दलित ख्रिश्चन. साऊथ साईडला जा, आंध्रा, तमिळनाडू, तेलंगणा या साईडला आमची बरीच लोक अस्पृश्य किंवा अनुसूचित जातीतली लोक ख्रिश्चन झाली, पण त्यांना ख्रिश्चन ख्रिश्चन म्हणून मान्यता देत नाहीत. काय म्हणून मान्यता देतात? दलित ख्रिश्चन. त्यांचे चर्च वेगळे, त्यांचा फादर वेगळा, त्यांचे सगळे कार्यक्रम हे ख्रिश्चनांपासून वेगळे होतात. त्याच पद्धतीने मुस्लिम धर्मामध्ये सिया आहेत, सुन्नी आहेत, पसमांदा आहेत, कुरेशी आहेत, अनेक जाती मुस्लिम धर्मातही आहेत. बाबासाहेब आंबेडकरांनी विचार केला की ज्या जातीला कंटाळून मी हिंदू धर्माचा त्याग करतोय, त्याच जाती जर या धर्मात असतील तर तिथे जाऊन काय उपयोग आहे? तिथेही जाऊन जर आम्हाला अशाच जातीमध्ये पडायचं असेल, मग हिंदू धर्म काय वाईट आहे? आणि म्हणून बाबासाहेब आंबेडकरांना या सगळ्या धर्मांनी एवढे पैसे देऊ केले असतानाही एकही धर्म स्वीकारला नाही. आणि कोणता धर्म या देशात जिवंत करायचा निर्णय घेतला? ज्या धर्मात एकही जात येत नाही.
बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध धम्माचा स्वीकार केला का? तर या धम्मामध्ये एकही जात नाही. आणि बाबासाहेब आंबेडकरांनी मी बौद्ध धम्म का स्वीकारतोय याचं उत्तर 15 ऑक्टोबर 1956 ला दीक्षा झाल्यानंतरच्या दुसऱ्या दिवशी भर सभेतून दिलं. बाबासाहेब काय म्हणतात माहित आहे? आमचा लढा हा पैशासाठी नाही. आम्हाला तुमचे पैसे हवेत, तुमच्या जमिनी हवेत, तुमचे सोने नाणे हवेत, म्हणून आम्हाला तुमचा धर्म स्वीकारायचा नाहीये. आमचा लढा हा पैशासाठी नाही, आमचा लढा हा आत्मसन्मानासाठी आहे, स्वाभिमानासाठी आहे. आणि हा आत्मसन्मान आम्हाला बौद्ध धर्मामध्ये मिळतोय, स्वाभिमान बौद्ध धर्मामध्ये मिळतोय. म्हणून एकही रुपया ज्या धम्मामध्ये नव्हता, एक एकर जमीनही कुणी बाबासाहेबांना देऊ केली नाही, असा धम्म बाबासाहेबांनी जिवंत केला, या देशामध्ये बाबासाहेबांनी पुनर्जीवित केला. आज याच धम्माच्या माध्यमातून आज लाखो करोडो लोक आज या देशामध्ये दिसत आहेत. हे केवळ 1956च्या धम्मक्रांतीचं फलित आहे. धम्मक्रांतीचं फलित. 1956 पूर्वी आम्ही सगळे कोण होतो? कोणी महार होतं, कुणी चांभार होतं, कुणी ढोर होतं, कुणी न्हावी होतं, कुणी तेली होतं.
बोला. हो.
आणि या केवळ जातींची नावे नाही आहेत, या जातींना मनुस्मृतीने एक विशिष्ट काम देऊन ठेवलेलं आहे. महारांचं काम काय होतं माहित आहे? कदाचित आताची लोक विसरली असतील.
केली होती ना.
पुस्तकांमध्ये, ग्रंथांमध्ये महारांचे कामं काय निवडून दिली?
बरं, त्याचा नंबर तर बंद आहे.
गावामध्ये जर कुठेही गुरं ढोरं मेली तर ती गुरं ढोरं ओढत घेऊन जायची, गावाच्या बाहेर घेऊन जायची आणि मग ती साफ करायची, त्याची कातडं विकायची, त्याची आतडं विकायची, त्याचं शिंग विकायची आणि जे काही पैसे येतील त्या पैशावर स्वतःचं जीवन जगायचं.
त्याचे बरं.
हे काम महारांचं. न्हाव्याचं काम काय? आजही ते काम त्यांना देऊन ठेवलेलं आहे. गावात कुणाचीही केस कापायची असतील तर फक्त न्हाव्यानेच कापायची, त्याच्याच मुलाने कापायची, त्याच्याच पतीने कापायची, त्याच्याच बापाने कापायची, दुसऱ्याने कापायची नाही. चांभाराचं काम काय? की कुठंही जनावर दिसलं मेलेलं, मग त्याची कातडी सोलून त्याच्या चपला बनवायच्या, त्याची बुटं बनवायची आणि कातड्याची जी काही कामं आहेत ती चांभाराला ढोराला देऊन ठेवली. ही मनुस्मृतीने प्रत्येक जातीला देऊन ठेवलेली, विभागून ठेवलेली कामं मनूच्या कायद्यामध्ये आहे. बौद्ध होण्यापूर्वी.